लोकमाता अहिल्यादेवी होळकर कोण्या एका समाजाच्या नव्हत्या, त्या सर्वांच्याच होत्या. खऱ्या अर्थाने त्यांनी परकीय शत्रूंचे ज्यावेळेस राजस्वर आपल्या देशावर आक्रमण केलं, अनेक या ठिकाणच्या हिंदूंच्या मंदिराची नासधूस करण्यात आली, अनेक मंदिरं तोडली, अनेक घाटं फोडले, इथे अनेक अशा पवित्र स्थळांची नासधूस करण्यात आली शेंडगे साहेब. तर त्यावेळेस याच लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या स्थानिक निधीतून, आपल्या जवळच्या पैशातून, स्वखर्चातल्या पैशातून हे अनेक मंदिरं उभा केली. तुटलेल्या मंदिराला पुन्हा कळस उभा केला, अनेक मंदिरांमध्ये पुन्हा देवारा तयार केला आणि अनेक घाटं तयार केली. मी असे अनेक मंदिरं माझ्या लोकमाता अहिल्यादेवी होळकरांनी उभे केले आणि खऱ्या अर्थाने त्या हिंदूचं प्रतीक एक मासाहेबांनी जिवंत ठेवलं आणि म्हणून त्यांना लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून त्यांची ओळख आहे. खऱ्या अर्थाने आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही या ठिकाणी आलो, खूप आनंद झाला. मी आज आपल्या सर्वांना पुन्हा एकदा त्यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्ताने सर्वांना मानाचा जय मल्हार आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.